येवला शहरातील वर्दळीच्या ठिकाणी असलेल्या विंचूर चौफुली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेल्या तृप्ती फरसाण या दुकानाला मध्यरात्रीच्या सुमारास टवाळखोरांनी पेट्रोल टाकून पेटवून दिल्याची धक्कादायक घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. दरम्यान येवल्यातील अग्निशमन दलाला या घटनेची माहिती मिळताच त्यांनी तातडीने घटनास्थळी दाखल होत आगीवर नियंत्रण मिळवल्याने सुदैवानं पुढील अनर्थ टळला. सीसीटीव्हीत दिसणाऱ्या टवाळखोरांचा शोध घेऊन पोलिसांनी कारवाई करावी अशी मागणी होत आहे. Dainik Bhramar साठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.